तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rocks. तर यावर्षी आपण आलो होतो nanded utsav mela 2025. तर तुम्ही मागचं बॅकग्राऊंड बघू शकतात. एक नंबर यावर्षीचा utsav mela होणार आहे नांदेडमध्ये. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर बघूयात आपण नांदेडच्या 2025च्या उत्सव मेळ्यामध्ये काय काय पाहायला भेटते. यावर्षी न्यूयॉर्क सिटी असं स्पेशल फोटो सेक्शन बनवलेलं आहे त्यांनी, अतिशय सुंदर आहे ते. आपण रील्स बघितलं असेल भरपूर. चला तर मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघूयात नांदेडच्या 2025च्या उत्सव मेळ्यामध्ये काय काय पाहायला भेटतं आपल्याला. चला मग. तर बघू शकतात मित्रांनो, आज आहे पहिला दिवस nanded उत्सव मेल्याचा. तर सध्याला आज पहिला दिवस असल्यामुळे जास्त काही गर्दी नाही, पण आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून नांदेडमधले जेवढे पण पब्लिक आहे त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ जाईल आणि जेणेकरून हळूहळू इथे लोकसंख्या वाढायला सुरुवात होईल. तर बघू शकतात आज पहिलाच दिवस आहे, तर जास्त काही रिस्पॉन्स नाही आहे, हळूहळू वाढेल. तब्बल 2 महिने हा utsav mela राहणार आहे नांदेडमध्ये. तर सगळ्यांनी ब्लॉगमध्ये पुढे कंटिन्यू राहा. बघूयात अजून आपल्याला काय काय पाहायला भेटतं, काय काय यावर्षी. तर हे बघू शकतात खाण्यासाठी वगैरे वैभव चाट कॉर्नर. तर हे पण बघू शकतात, हे खूप डेंजर असतं, ज्यांच्याने सहन होतं त्यांनीच याच्यामध्ये बसण्याचा प्रयत्न करावा. आणि हे सुद्धा तर हे बघू शकतात रंगीला फ्रूट चाट. तर अजून ओपन झालं नाही, आज पहिला दिवस असल्यामुळे जास्त दुकानंसुद्धा ओपन झालेली नाहीत अजून. हे बघू शकतात पाण्याची बॉटल वगैरे. तर हे सुद्धा पोटॅटो चिप्स बघू शकतात, अजून चालू झालं नाही, आज पहिला दिवस असल्यामुळे बरेच शॉप बंद आहेत अजून. तर बघूत अजून पुढं काय काय, चला तिकडे जाऊयात. तर हे बघू शकतात जम्पिंगचं लहान लेकरांसाठी, जे 10 वर्षाच्या खालचे असतात, पण सध्या एक पण लेकरू नाही कारण आज पहिला दिवस आहे. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी संपूर्ण utsav mela दाखवण्याचा प्रयत्न करेल की काय काय यावर्षी. तर पहिल्याच दिवशी बघू शकतात सगळ्यांचे एक्सप्रेशन. ओके, तर हे बघू शकतात लहान लेकरांसाठी झुकझुक गाडी. दरवर्षीप्रमाणे यावर्षी मस्तपैकी लहान लेकरांसाठी, दरवर्षीच लहान लेकरांसाठी स्पेशल असती झुकझुक गाडी, यावर्षी सुद्धा आहे मस्तपैकी. तर नक्की नक्की ज्यांचे ज्यांचे लहान लेकरं आहेत त्यांनी नक्की एकदा उत्सव मेळ्याला नांदेडच्या व्हिजिट द्या. बघूयात अजून पुढे काय काय लहान लेकरांसाठी.
तर बघू शकतात, हे सुद्धा लहान लेकरांसाठीच आहे, जे 10 वर्षाच्या खालचे असतात त्यांच्यासाठी स्पेशल. यामध्ये मस्त लहान लेकरं वरून खाली खेळत असतात. तर हे सुद्धा मस्त आहे, एकदम छान, एक नंबर. बघूयात पुढे अजून. तर हे सुद्धा लहान लेकरांचं जम्पिंग जॅक आहे, बघू शकता. ते ट्रेन आहे, छोटा भीम ट्रेन, ही पण स्पेशल लहान लेकरांसाठीच आहे. त्याच्यानंतर हे विमान बघू शकतात. या विमानात सुद्धा लहान लेकरच बसू शकतात, मोठ्या माणसांसाठी विमान नाही आहे. तर मस्तपैकी अरेंजमेंट केलेलं आहे लहान लेकरांसाठी यावर्षी सुद्धा. तर पुन्हा हे सुद्धा बघू शकतात तुम्ही, लहान लेकरांसाठीच गाड्यांचं आहे. लहान लेकरांची मज्जा असते. कुठलाही utsav mela असो, मग तो परभणी असो, nanded असो, कुठल्याही जिल्ह्यातला, लहान लेकरांवर स्पेशल असतं. तर हे सुद्धा बघू शकतात, हे सुद्धा लहान लेकरांचंच आहे स्पेशल, लहान लेकरांसाठीच बसण्यासाठी. बघूत पुढे अजून. तर ही ट्रेनसुद्धा बघू शकतात, एकदम मस्तपैकी सजवलेली आहे. वर वेगवेगळे प्राणी आहेत, लहान लेकरांना आकर्षित करते, हे खूप मस्त आहे. लाइटिंग वगैरे बघू शकता तुम्ही कशी आहे. तर बघूत अजून पुढे काय काय आहे ते. तर इथे सुद्धा बघू शकता तुम्ही लहान लेकरांसाठीच पुन्हा. तर स्पेशली नांदेडचा utsav mela लहान लेकरांसाठी खूप विशेष, भरपूर काही आहे याच्यामध्ये. तर बघूत अजून पुढे. तर हे बघू शकतात, हे वेगवेगळे गेम्स आहेत, बलून वगैरे फोडायचे. तर या प्रत्येक गेमवर काहीतरी असतं स्पेशल गिफ्ट वगैरे. तर हा गेम सगळ्यांनी बघितला असेल, 7ही गिलास पाडायचे आणि 50 रुपयाचे 200 रुपये कमवायचे. तर वेगवेगळे गेम आहेत, हे सुद्धा बघू शकतात. रिंग भेटते तुम्हाला, ती रिंग याच्यावर टाकायची आणि 100च्या नोट 50च्या नोट आहे त्याच्यावर, ज्याच्यावर तुमची रिंग पडेल तर ते पैसे तुमचे किंवा एखादी वस्तू घेऊ शकता तुम्ही याच्यातली कुठली सुद्धा. जर कशावर पडलं तर हे एकदम मस्त आहे, जे यंग राहतात त्यांच्यासाठी स्पेशल. तर भाऊ ट्राय करते, बघू शकतात. जर त्याच्यावर जर तुम्ही रिंग व्यवस्थित टाकलात तर ते पैसे तुमचे असतात. तर आज पहिला दिवस आहे, तर पहिल्या दिवशी थोडा थोडा रिस्पॉन्स वाढत जाणार आहे पुढे चालून. तर जे अजून आले नाही त्यांनी नक्की एकदा व्हिजिट देऊन जा. तर हे लहान लेकरांच्या डिमांड असतात गाडी वगैरे बघितल्यानंतर. तर आज पहिलाच दिवस आहे, तर हळूहळू फॅमिली येत असतील. तर सर्व सगळ्यांनी नक्की एकदा व्हिजिट. तर हे बघू शकतात, 5 बॉलमध्ये ग्लास पाडायचे आणि पैसे कमवायचे. तर बघूत अजून पुढे काय काय. तर हे सुद्धा टेडी बिअर वगैरे बघू शकतात, एकदम लहान मुलांसाठी स्पेशल. तर सगळ्यांनी एकदा नक्की व्हिजिट द्या.
हे बघू शकतात, हे संपूर्ण स्टॉल आहेत मेल्यामधले. तर अजून 90% स्टॉल बंद आहेत, ज्यांचं बांधकाम बाकी आहे, बांधकाम झालेले पण सामान वगैरे काहीच नाही. तर बघू शकतात, हे एक स्टॉल चालू आहे, Pooja book fair, Pooja book centre. तर हे संपूर्ण या साईडला स्टॉल आहेत मागच्या साईडने. तर या साईडला बघू शकतात, अजून बरेच स्टॉल बंद आहेत, ओपनसुद्धा झाले नाहीत. तर हे बघू शकतात, पापडचे वगैरे स्टॉल आहेत घरगुती. आत्ता तर माल भरपूर आलेला आहे, बघू शकता तुम्ही, संपूर्ण बाहेर माल आहे जे या दुकानांमध्ये खचाखच भरेल येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये. तर ओपनिंग लवकरच सुरुवात केली यांनी. बरेच स्टॉल अजून बाकी आहेत जे आलेले नाहीत. तर बघू शकता, दूर दूरपर्यंत हे काय स्टॉलची आत्तासुद्धा सेटिंग चालू आहे, स्टॉल लावणं अजून. तर बघू शकतात मित्रांनो, अजून बरेच स्टॉल बंद आहेत, कारण पहिल्या दिवस असल्यामुळे अजून 5-6 दिवस तरी लागतील ॲटलिस्ट सगळे स्टॉल चालू होण्यासाठी. तर याच्यानंतर सुद्धा आपला एक सेकंड पार्ट येईल, कारण आजच्या पार्टमध्ये बरेच स्टॉल बंद असल्यामुळे बऱ्याच जागी अजून बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळे पूर्ण दाखवता आला नाही utsav mela. तर नेक्स्ट ब्लॉगसुद्धा येणार आहे, तर तो पण नक्की बघा. बघूत अजून पुढे. तर मग आपण ज्याची आतुरता पाहत होतो आतमध्ये जाऊ, जाऊ आतमध्ये आणि बघूत काय काय आहे ते. तर मस्तपैकी खूप भारी एंट्री तर खूप मस्त केलेली आहे. तर पुढं बघूत अजून काय काय आहे. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. डेकोरेशन हॅट्स ऑफ, एक नंबर केले यावर्षी. सगळ्यांनी नक्की एकदा व्हिजिट द्या. अजून पुढं बघूयात न्यूयॉर्क सिटी कशी आहे ते. तर आलो तर आपण न्यूयॉर्क सिटीमध्ये. वाव, अतिशय सुंदर, एक नंबर, एक नंबर मस्त यावर्षी बघू शकतात. फोटो पॉईंट तर एवढे भरपूर काढलेले आहेत त्यांनी यावर्षी सुद्धा. तर अतिशय सुंदर बघू शकता डेकोरेशन कसं केले त्यांनी. फोटो वगैरे काढण्यासाठी फोटो पॉईंट भरपूर ठेवलेले आहेत त्यांनी. तर पुढे सुद्धा बघू शकतात न्यूयॉर्क सिटीचा आनंद पहिल्यांदाच nanded सिटीमध्ये. तर सगळ्यांनी एकदा नक्की व्हिजिट देऊन जा. इथं आल्यानंतर असं वाटतं की बाहेर देशातून आलोत आपण. आणि मध्ये कूलर लावलेले आहेत, थंडगार वारं चालू आहे. तर चला बघूत अजून पुढे काय काय. तर लेकरांसाठी फोटो वगैरे काढण्यासाठी इलेक्ट्रिकल गाडी, लोखंडी गाडी. तर हे सुद्धा बघू शकतात फोटोशूटसाठी मस्त हार्टचं आहे, लाइटिंग वगैरे. आतमध्ये बघूत काय. तर फोटो सेक्शनसाठी बघू शकतात मस्त वेगवेगळे पॉईंट केलेले आहेत. हे मस्तपैकी गाडीचा पॉईंट केलेला आहे, हा छोटा चंद्र, असे वेगवेगळे पॉईंट आहेत बघू शकता ते मस्त सेल्फीसाठी वगैरे. चला बघूत पुढे.
नुसतं रडका मुलगा आहे हा.
तर बाळ आल्यापासून पहिले एक तास झालं बाळाला बघायला रडणंच चालू आहे.
बाळाला गाडी घेऊन दिली नाही याच्या पप्पानं.
<laughs> बाळाचे पप्पा.
बाळाच्या पप्पानं गाडी घेऊन दिली नाही बाळाला.
म्हणून बाळ कंटिन्यू रडायला आहे. बघू शकतात, पहिल्याच दिवशी पडद्याला मोठ्याच्या मोठं भगदाड. नांदेडची पब्लिक नाही सुधरत, जिथं गेलं तिथं काहीतरी कारनामे करतातच नांदेडचे लोक. तर हे होतं मस्त न्यूयॉर्क सिटी, जे की यावर्षी विशेष आकर्षण आहे nanded utsav mela 2025चं. तर सगळ्यांनी एकदा नक्की बघा, खूप मस्तपैकी डेकोरेशन केलेलं आहे मध्ये. तर बघू शकतात मित्रांनो, हा बाहेरचा परिसर आहे. इथून प्रवेशद्वार आहे, इथून गेल्यानंतर न्यूयॉर्क सिटी दिसते आणि तिकडचं एक प्रवेशद्वार आहे, जिथून आतमध्ये तुम्ही मग आकाश पाळणे वगैरे वेगवेगळे खेळणं, खाणं पिणं सगळं मध्ये त्या साईडनं. तर अतिशय सुंदर डेकोरेशन यावर्षी, सगळ्यांनी एकदा नक्की व्हिजिट द्या. तर बघितलात मित्रांनो, हा होता संपूर्ण ब्लॉग nanded utsav mela 2025चा. तर ब्लॉगमध्ये बरंच अजून दाखवण्याचा प्रयत्न केला नाही मी, कारण अजून बरंच बांधकाम बाकी आहे. तर ज्यांना ब्लॉग आवडला त्यांनी नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर दुसरा पार्टसुद्धा येईल आपला, जेव्हा हा nanded utsav mela पूर्ण पाहण्यासाठी रेडी असेल, त्यासाठी 8 दिवसाचा टाईम लागेल अजून. तर नक्की चॅनलवर सपोर्ट असू द्या. भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.